उमेदवार आणि कार्यकर्ते यांच्याशी चर्चा केल्यानंतर हे लक्षात आलं की बऱ्याच वेळेला यादी आणि यादीच्या संदर्भामध्ये अंबरनाथ विधानसभेमधील असणारे सर्व मतदार हे मतदार हे त्या त्या प्रभागांमध्ये असले पाहिजेत असं ज्यावेळेला सगळ्यांना वाटत होतं त्यावेळेला हेतू पुरस्सर काही प्रभागांमध्ये तिथली असणारी नावं ही कुठेतरी बाहेर फेकून देण्याचं काम हे करण्यात आलं की जेणेकरून त्याचा पॉलिटिकली फायदा हा कोणाला तरी दुसऱ्या पक्षाला होऊ शकतो. अंबरनाथ नगर परिषदेच्या बाहेर असणारं उल्हासनगर महानगरपालिका, या महानगरपालिकेमधील असणारे महानगरपालिकेचे नगरसेवक विद्यमान माजी यांची सुद्धा नावं किंवा त्यांच्याबरोबर असणाऱ्या नातेवाईकांची नावं ही या ठिकाणी टाकण्यात आली. साई सेक्शनसारख्या प्रभागामध्ये कोणाच्या तरी फायद्यासाठी त्या ठिकाणी जे नव्याने उमेदवार उभे आहेत त्यांच्या नातेवाईकांची वेगवेगळ्या प्रभागांमधली असणारी नावं ही त्या ठिकाणी आणण्यात आली.